जायंट्स ग्रुप ऑफ छत्रपती संभाजीनगर पायोनियर्सने सामूहिक विवाह छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्याचा संकल्प केला आहे. येत्या अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आम्ही साधारणतः पंचवीस जोडप्यांचा निशुल्क पद्धतीने सामूहिक विवाह लावून देत आहोत आणि या सामूहिक विवाहामध्ये प्रत्येकी एकावन्न हजार रुपयाची मदत सामग्री, संसार उपयोगी भांडे, कोंडे, कपडे, मंगळसूत्र, पैंजण वगैरे अशा गोष्टी देऊन त्यांना अतिशय भव्य थाटामाटात प्रत्येक जोडप्याचा विवाह लावण्यात येईल. यासाठी प्रत्येक रिक्वायरमेंट जरुरी फक्त आहे की ज्या जेन्युइन गरजमंद गरजवंत लोक आहेत, लग्न जमलेले, ऑलरेडी जुळलेले जे आहेत, असे वधू आणि वर लग्न योग्य वयाचे, लिगल एज ज्यांचे आहे, अशा लोकांनी याच्यामध्ये भाग घ्यावा.
सर, याच्यासाठी काही नियम अटी आहेत का? काय क्रायटेरिया आहे का काही?
प्रत्येक वर वधूस पंचवीस पंचवीस पाहुणे बोलवण्याची याच्यामध्ये संधी असेल. त्यांची एक क्रायटेरिया आहे की त्यांचं लग्न ऑलरेडी जुळलेलं असावं आणि दुसरी क्रायटेरिया जो आहे तो त्यांचं एज लिगल असावं, म्हणजे जे लग्न करण्यासाठी मुलीचं वय अठरा वर्ष आणि मुलाचं वय एकवीस वर्ष आणि ते आर्थिकदृष्ट्या गरजवंत असावेत, म्हणजे L I G M I G category, ज्यांचं वार्षिक उत्पन्न वर्षाचं वार्षिक पाच लाखाच्या वर असू नये.
सर, हा कार्यक्रम किती तारखेला आणि कुठे, याचं स्थळ काय आहे?
अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कॅनॉट प्लेसला अग्रसेन भवन आणि वसंतराव नाईक कॉलेज जे आहे त्याच्या मैदानावर एक सोहळा पार पडणार आहे.
सर, हे आपलं कितवं वर्ष आहे?
हे आमचं दुसरं वर्ष आहे. दोन हजार अठरा मध्ये आम्ही बत्तीस जोडप्यांचा सामूहिक विवाह लावला होता थाटामाटामध्ये. आता यावेळेस सुद्धा हे दुसऱ्यांदा आम्ही याचा भव्य आयोजन करत आहोत.
सर, ही एवढे मोठे सामाजिक दायित्व आपण जपताय, ही प्रेरणा आपल्याला कुठून आणि कशी मिळाली?
आमचं भाईश्री फाउंडेशन आहे जालन्याला. मागच्या अकरा वर्षांपासून आजपर्यंत साधारणतः सहाशे दाम्पत्यांचा सामूहिक विवाह त्यांनी पार पाडलेला आहे आणि आमचा जायंट्स ग्रुप जो आहे तो वेगवेगळ्या सामाजिक स्तरावर, वेगवेगळ्या सामाजिक कार्यांमध्ये सहभागी असतो. हा पस्तीस कपल्सचा आमचा ग्रुप असून नेहमी सामाजिक कार्यात आम्ही अग्रेसर असतो. तर गरजवंत समाजातील जे आहे, समाजातील गरजवंत जे मुलं मुली आहेत ज्यांचं लग्न आर्थिक अडचणीमुळे पार पडू शकत नाही, अनेक अडचणींचा त्यांना सामना करावा लागतो, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी हा खास सोहळा आयोजित केलेला आहे त्यांना मदत म्हणून.
धन्यवाद सर. आपलं नाव?
माझं नाव प्रवीण सोमानी. फक्त व्हॉट्सअप मेसेजेसवरून हे सुरू झालेलं आहे आता, म्हणजे व्हॉट्सअपवर स्टेटस, फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर सुरू सोशल मीडियाच आहे. आता खरा मीडिया म्हणजे जो तुमचा मीडिया आहे त्या मीडियाद्वारे जेव्हा हे अजून तळागाळापर्यंत जाईल त्यावेळी.
के लिए हमने पिछले कई सालों में कई बड़े बड़े प्रोजेक्ट्स किए हुए हैं। पिछले कई सालों में बड़े बड़े प्रोजेक्ट्स किए संभाजी नगर में। हमने दो हज़ार अठारह में प्रवीण जी सोमानी की अध्यक्षता में सामूहिक विवाह का प्रोजेक्ट लिया था। उसमें हमने बत्तीस ज़रूरतमंद कपल्स का विवाह किया था। उसी समय गरीबों की मदद करने के लिए यह एक बहुत अच्छा माध्यम और पुण्य का काम हमें लगा था। उसी समय हमने तथा हमारे मेंबर्स ने डिसाइड किया कि फिर हमें कभी मौका मिला तो हम यह सामूहिक विवाह का प्रोजेक्ट लेंगे और इसीलिए अठारह अप्रैल दो हज़ार पच्चीस को हमने ये प्रोजेक्ट लेने का डिसाइड किया है। उसी की चर्चा के लिए आज हम यहाँ एकत्रित हुए हैं। इस प्रोजेक्ट के प्रोजेक्ट चेयरमैन प्रवीण जी सोमानी और पल्लवी जी मालानी हैं तथा प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर विनोद जी अग्रवाल हैं। मैं प्रवीण जी अ, मैं पल्लवी जी मालानी से रिक्वेस्ट करती हूँ कि वे प्रोजेक्ट के बारे में कुछ जानकारी दें। धन्यवाद।
आणि या प्रोग्रामची, या प्रकल्पची प्रकल्प प्रमुख मी पल्लवी मालानी आपल्या सर्वांना नमस्कार करते. आता प्रवीणजी सोमाणी यांनी आपल्याला सर्व रूपरेषा कार्यक्रमाची दिलेली आहेच आहे. फक्त आम्हाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे ते मला आपल्याला सांगायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला जसं सांगितलं आता भैयांनी की दानदाते आपल्याला भेटतच आहे, परंतु हे कार्य जे आपण हाती घेतलं आहे त्याच्यासाठी फक्त छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर जवळचे छोटे मोठे जे पण गाव आहेत तिथपर्यंत आपला हा मेसेज पोहोचावा, ज्याच्या ज्यामुळे की आपण
की सेक्रेटरी मैं आरती सोनी, आप सभी उपस्थित मीडिया रिप्रेजेंटेटिव और ऑफिस बेरर्स का, जो आज यहाँ सामूहिक विवाह जैसे महत्वपूर्ण इनिशिएटिव को सपोर्ट करने के लिए आए हैं, जायंट्स पायनियर्स टीम की तरफ से आपका आपकी आभारी हूँ। आपकी मदद से यह संदेश अधिक से अधिक लोगों तक पहुँचे और समाज में एक अच्छा बदलाव आएगा। मेरे सम्मानित अतिथियों, ऑर्गेनाइजर्स, स्पॉन्सरर्स एंड वॉलंटियर्स, आज के वेन्यू पार्टनर मराठी पत्रकार भवन का भी शुक्रिया, जिनकी मेहनत और समर्पण से हमें यह कल्पना करने में सफलता मिली। हम मीडिया से अनुरोध करते हैं कि रजिस्ट्रेशन प्रोसेस और इवेंट को अधिक से अधिक लोगों तक पहुंचाने में हमारी मदद करें, ताकि जिससे सही मायने में सुपात्र जरूरतमंदों की सहायता हो सके। यहाँ मौजूद सभी साथियों से सामूहिक विवाह के कार्यक्रम में सादर को सा, यहाँ मौजूद सभी साथियों से सामूहिक विवाह के कार्यक्रम में सादर आमंत्रित करती हूँ। आप सभी लोग आइएगा, जहाँ आप स्वयं।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.